KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेव टोमॅटोची चटपटीत भाजी. चला तर मग रेसिपी पाहूया. शेव टोमॅटोची चटपटीत भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता एक छोटा चमचा मोहरीचा घालायचा आहे, एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे, त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आहे. जिरे मोहरी हिंग छान तडतडलं की यामध्ये घालायचं आहे एक बारीक कट केलेला कांदा. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि कांद्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतला की यामध्ये घालायची आहे एक कट केलेली हिरवी मिरची. तिला देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडंसं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाच्या पेस्टला देखील कच्चेपणा जाईस तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे. कांदा आलं लसणाची पेस्ट देखील आपली छान परतलेली आहे. आता यामध्ये घालायचे आहेत बारीक कट केलेले तीन टोमॅटो. टोमॅटोला देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक चमचा मीठ. चवीनुसार मी एक चमचा मीठ घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत सुके मसाले. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, पण शेवभाजीमध्ये कांदा लसूण मसाल्याने छान चव येते. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा मिसळ मसाला देखील घालून शेवभाजी बनवू शकता, खूप छान होते. आता सर्व मसाल्यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तेलावरती. मसाले आपले व्यवस्थित परतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी. अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यावर झाकण ठेवून साधारणतः तीन मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. त्याने कांदा टोमॅटो छान मॅश होईल आणि मसाले देखील तेल सुटेपर्यंत छान शिजले जातील. तीन मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटेपर्यंत मसाले आपले शिजलेले आहेत. कांदा टोमॅटो देखील व्यवस्थित मॅश झालेला आहे. दुसऱ्या गॅसवरती मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता ते गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. गरम पाण्याने शेवभाजीची चवही वाढते आणि छान तरी देखील येते. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे अर्धा रफली कट केलेला टोमॅटो. त्यानंतर टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण येथे गुळाचे दोन छोटे तुकडे घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. गुळाने शेवभाजी अजिबात गोड होणार नाही, फक्त टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होईल. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा कस्तुरी मेथी घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवरती भाजीला पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला छान तरी आलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे शेव. मी मिक्स शेव घेतलेली आहे, तुम्ही तुमच्याकडची कुठलीही शेव वापरू शकता तुमच्या आवडीची. आता संपूर्ण शेव मी यामध्ये घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. यावर घालून घ्यायची आहे कट केलेली कोथिंबीर. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही वापरली, कारण मुंबईमध्ये खूप पाऊस चालू होता, त्यामुळे कोथिंबीर मी आणली नाही. पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घाला. आणि ही शेव टोमॅटोची भाजी गरमागरम आपल्याला सर्व करायची आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली झटपट बनणारी चटपटीत शेव टोमॅटोची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.